ॲसिडिटी, अपचन, छातीशी व पोटाशी जळजळणे, घशाला आंबट पाणी येणे, डोके दुखणे, पोट फुगणे, पोटात दुखणे, वारंवार तोंड येणे, दिवसातून 3-4 वेळा जाऊन देखील पोट साफ न होणे, गॅसेस, करपट ढेकर येणे, IBS, colitis, मूळव्याध, भगंदर, पित्ताशयातील खडा व मूतखडा यासाठी खात्रीशीर विजयी भव आयुर्वेदची शास्त्रशुद्ध उपचार पद्धती. आजच संपर्क करा विजयी भव आयुर्वेदला.
धमाल comedy web series चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
नको मला आता श्वासाना राव.
अरे हत्ती गेला आणि शेपूट राहिलं. उचल उचल उचल.
नाही बाबा, मला आता
तुझ्या कामामधून तुझ्या घामामधून उद्या पिकेल सोन्याचं रान. उठ चल. सदैव सैनिका पुढेच जायचे न मागून तू कधी फिरायचे. मी थोडस धरू लागतो ना तुला, मी तुला वाऱ्यावर सोडाय मोकळाय काय?
मन खुटी का द्राक्षेचा वेल कडू लिंबावरी गेला, कडू का झाला संगतीमुळे. म्हणजे ही संगत कुणाची?
रामभाऊ.
अहो टोळीचा मोरक्या आहे तो, कॅप्टन आहे संघाचा आहे हो. अरे हो माणूस तसा नव्हता, पण बाळाने इकडे नी चल तिकडे, तिकडे नी चल तिकडे. अरे ह्याला वाईट लागला, वाईट नाद लावला.
आईला होय राव.
हा आपलं काम लय वेगळं असतं बाळू. आपण दिलं ना एखाद्याला अंगावली कपडे सुद्धा काढून देतो.
नको कपडे काढून जेवाय घाल फक्त.
तुला जेवाय बी घालणार, पान बी चारणार आणि आईश बी करायची भरपूर. आपण
आईश नको करायला, जीव फक्त.
अध्यक्ष सारखं राव माणूस अख्ख्या गावात आहे का मला सांगा? देव माणूस आहे राव.
देव माणूस ना, राक्षस म्हण, राक्षस.
बघ आता आहे का ह्यांच्या जेबला आड बघितलं का छोटे?
काय म्हणतोय तू?
देव माणूस आहे का ती?
अध्यक्ष देव माणूस म्हणतोय बाई.
मग तुला माहित नाही का?
अरे किती का त्यो लपडीखोर माणूस आहे माझी, मला माहिती आहे.
अध्यक्ष
हो.
रात्रीचा अमेरिकेच्या डॉक्टरांना मी फोन केला, जरा मला त्रास होतोय, येऊ का निघू का अमेरिकेला? डॉक्टर काय म्हणले, येऊ शकता पण तुमच्या इथले कोण फॅमिली डॉक्टर असतील तर. म्हणलं मग शेंड्या डॉक्टर आमच्या घरातला माणूस म्हणून आलो. ह्याला नको म्हणलं तरी हे लय काळजी करतो.
आलं का अमेरिकेच्या डॉक्टरचं सांगतोय, हे तर काय झाले की सरकारी दवाखान्यातल्या गोळ्या घेते ती सगळी.
काय झालं माहितीये का भाऊ, अण्णांच्या तोंडाला कसलीच चव नव्हती. आणि मग अण्णा म्हणले काहीतरी मटण बिटन खाऊ वाटलंय, आणि 1000 रुपये होतं, 100 रुपये म्हणलं सगळंच मोकळा करा नको, मी 100 तसं ठेवलं प्रामाणिकपणे. आणि 900 रुपयाचं 1.5 किलो मटण आणलं का के आज ऐका ना अण्णा.
पण सांगत जा रे.
अरे कोरोनाच्या काळात तर अण्णांनी करोडो रुपयाचं मटण खाल्लं.
अण्णा रोजच उठल्या उठल्या म्हणायचं माझ्या जरा तोंडाला चवच नाही, मटण आणलं की लगेच म्हणायचं हा लागती लागती चव.
मिरचीला इथं काढे का राबो.
याला लय आखरी झालं तुझं, आम्ही काय खात नाही होय. काय झालं मला?
तुला तिकट लागा ना होय?
ए होक होक तुझ्या देखता खातो.
मग तिकट लागले बा.
होक तिसरी वड्याला तर हातच लावणार. होक हा ना, पेल्यामुळे तुला कळा नाही, मूर्ख आहे काय?
तुम्ही त्याला खोब्यात इंजेक्शन द्या. चल
इंजेक्शनचा काय संबंध? ए बाळा, अरे बावळा ते काय डॉक्टर होऊ नका तू.
खोब्यात खोपता तुम्ही.
ए बाब्या, बाळा दिसला का तुला?
हा
बाळा दिसला का?
हा दिसलं भाऊ, मगाच दिसलं की.
कुठे गेलाय?
अहो काय होय भाऊ, आज त्यांचा वाढदिवस आहे का हो?
ए कोण मला वाढदिवस त्याचा?
अहो ती का नाही बासुंदी वाटते तर मला एक तांब्या भरून दिली आणि एक तांब्या भरून पिलो मी, लय भारी झाली या.
आता तुम्ही बासुंदी पेला होय?
हा अहो दोन एक तांब्याने घरी नेलं या.
ए बरा देऊ का बासुंदी? माझा वाढदिवस आहे.
ए बासुंदी वाल्या, ए उभा राहा, ए बाळा उभा राहा, ए बासुंदी वाल्या थांब.